नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पाते धारणा होण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कपाशी पिकामध्ये पात्यांची संख्या वाढवण्यासाठी काही सोपे उपाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे उपाय जर तुम्ही तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये तिथं केले तर जास्तीत जास्त पाते धारणा झाल्याचं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पाते धारणा होण्यासाठी म्हणजे पात्यांची संख्या वाढवण्यासाठी साधारणतः 45-50 दिवसाच्या नंतर, म्हणजे ज्यावेळेस कपाशीचं पीक हे 45-50 दिवसाचं होतं त्यावेळेस आपल्या कपाशी पिकामध्ये तिथं पाते लागायला सुरुवात होते. अशा वेळेस शेतकरी जास्तीत जास्त टॉनिक PGRचा वापर करत असतात पाते संख्या वाढवण्यासाठी. परंतु टॉनिक PGRसाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्त खर्च लागतो, शिवाय त्याचा जो काही परिणाम आहे तो पाहिजे तसा मिळत नाही. मग अशा वेळेस म्हणजे ज्यावेळेस पाते धारणा कपाशी पिकामध्ये व्हायला सुरुवात होते त्यावेळेस आपण जर योग्य विद्राव्य खताचा फवारणीच्या माध्यमातून कपाशी पिकावरती वापर केला तर त्याचा एकंदरीतच फुटवे निघण्यासाठी, वाढ होण्यासाठी चांगला उपयोग होतो. आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फुटवे आणि वाढ जर चांगली झाली पिकाची तर तिथं जास्तीत जास्त पाते धारणा ऑटोमॅटिकली कपाशीच्या पिकामध्ये होत असते. मग शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्या विद्राव्य खताचा अशा वेळेस वापर करायचा आहे फवारणीच्या माध्यमातून, तर याच्यामध्ये तुम्ही सर्वात प्रथम 13-40-13 या विद्राव्य खताचा वापर करू शकता शेतकरी मित्रांनो. प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम. 13-40-13मुळे तुमच्या कपाशी पिकाची वाढ चांगली होईल, फुटवे चांगले निघतील आणि वाढ फुटवे निघले की ऑटोमॅटिकली तिथं जे काही पाते तर ते जास्त लागल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. किंवा 13-40-13ला पर्याय म्हणून तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा सुद्धा अशा वेळेस वापर करू शकता 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, 13-40-13 12-61च्या ऐवजी एक फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं झिटॉल सिलेक्ट कॉटन स्पेशल म्हणून एक प्रॉडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, वॉटर सोल्युबल खत आहे, ज्याच्यामध्ये 15-13-12 म्हणजे 15% नायट्रोजन, 13% फॉस्फरस आणि 12% पोटॅश असे 3 घटक मिळतात. अतिशय जबरदस्त प्रोडक्ट आहे फ्लॉवरिंग आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी. तर याचा वापर तुम्ही करू शकता 80 ते 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. यामुळे शेतकरी मित्रांनो, जे काही मी तुम्हाला 3 वॉटर सोल्युबल खते सांगितली तर याच्यापैकी कोणत्याही एका खताचा तुम्ही जर फवारणीत वापर केला तर नक्कीच तुम्हाला तिथं जास्तीत जास्त पाते धारणा झाल्याचं पाहायला मिळेल. आता याच्या व्यतिरिक्त आणखी सुद्धा तुम्ही टॉनिकचा वापर करून सुद्धा जास्तीत जास्त पाते धारणा कपाशीच्या पिकामध्ये करू शकता. तर याच्यासाठी तुम्ही टाटाचं टाटा बहार 50 ml प्रति 20 लिटरच्या पंपासाठी त्याचा वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, एक विद्राव्य खत ज्याच्यामध्ये 20% बोरान असेल, असं कोणतंही एक विद्राव्य खत ज्याच्यात 20% बोरान आहे अशा खताचा तुम्हाला वापर करायचा आहे 20 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. टाटा बहार आणि बोरांचा वापर जर केला तुम्ही तर त्यावेळेस सुद्धा तुमच्या कपाशी पिकामध्ये जास्तीत जास्त पातेधारणा होण्यास तिथं मदत होते. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी पोहोचली जाईल.